The Daily Update News.
Yavatmal नगर परिषदेसमोर दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू असलेले ब्ल्यू भीम टायगर अस्थायी कामगार सेनाचं साखळी उपोषण आंदोलन आज यशस्वीपणे मागण्या पूर्ण होऊन संपन्न झाले. काही कर्मचाऱ्यांना स्थानिक ठेकेदारांनी बेकायदेशीरपणे कामावरून काढून टाकणे, किमान वेतन नाकारणे व संस्थेच्या नोंदणी असूनही अन्यायकारक वागणूक हे प्रश्न संघटनेने ठामपणे उचलले. त्यांच्या या संघर्षाला समाजातून, नेत्यांकडून आणि विविध संघटनांकडून मोठा पाठिंबा मिळाला. लोकनेते आमदार बाळासाहेब मांगुळकर यांचा महत्त्वपूर्ण हस्तक्षेप. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी हा विषय थेट विधानसभेमध्ये दोनदा उपस्थित करत प्रश्न मांडला. प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून शासन व प्रशासनाच्या लक्षात आणून दिला. त्यांच्या प्रभावी हस्तक्षेपामुळे प्रशासनाने हा विषय गांभीर्याने घेतला आणि कामगारांच्या न्याय्य मागण्यांना मान्यता परिषद नगर परिषद यवतमाळचं लेखी आश्वासन आणि मागण्या पूर्ण नगर परिषदेचे मुख्याधिकारी शुभम ख्यातमवार, आरोग्य विभाग प्रमुख अक्षय नवलकर आणि मंगेश कपाटे यांच्या उपस्थितीत संघटनेच्या सर्व मागण्यांवर लेखी पत्राद्वारे मान्यता देण्यात आली. कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घेण्यात आले व बाकी मागण्या देखील पूर्ण करणार याची हमी देण्यात आली. तसेच भविष्यात कोणताही अन्याय न होण्यासाठी चौकशी समिती गठीत करणार करण्यात येणार आहे. मागण्या पूर्ण झाल्यानंतर ब्ल्यू भीम टायगर अस्थायी कामगार संघटनेच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी, नीळ उधळून बँड वाजवून जल्लोष साजरा करण्यात आलाय. उपस्थित मान्यवरांनी यावेळी नगर परिषदचे अधिकारी नागेश कपाटे, अक्षय नवलकर व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी ढोक, सामाजिक कार्यकर्ते भाई अमन, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, माजी आरोग्य सभापती नंदू कडून कुडमेत, शहर काँग्रेस नेते ओमप्रकाश तिवारी, सामाजिक कार्यकर्ते जावेद अख्तर, जरार खान, शिवसेना शहराध्यक्ष विनोद पवार, संघटनेचे मुख्य पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. अध्यक्ष श्याम बनसोड, संजय मेश्राम, नितीन भुसररेड्डी, सावंत चौधरी, सूरज बोरकर, आदेश मेश्राम, आकाश ओंकार, प्रफुल्ल मेश्राम, शेख हसन, अमजद खान, मायकल ओंकार, शैलेंद्र देशपांडे, सर्व कार्यकर्ते, अस्थायी कर्मचारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम बनसोड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.